त्यांच्या हाताला प्रेस मशीनवर उजव्या हाताचा अंगठा, हा उजव्या हाताचा अंगठा आणि मधले बोट अपघातात अर्धवट तुटले. यासाठी त्यांना उपचारा उपचारार्थ दवाखान्यात दाखल करण्यासाठी त्यांच्या जगदीश भोसले यांनी त्यांना खाजगी वाहनातून त्यांना दवाखान्यात आणलं. तर त्यांनी विनंती केली की माझी आर्थिक परिस्थिती बेताची आहे, कृपया मला खाजगी रुग्णालयात नेऊ नेऊ नका, मला सरकारी दवाखान्यात न्या. तर कंपनी मालकांनी सांगितल्यानुसार त्यांना खाजगी रुग्णालयात आणण्यात आलं की त्यांच्यावर उपचार चांगले व्हावेत वगैरे या अपेक्षेनं. तर त्याचा खर्च दे देखील ते देतो म्हणले होते एका व्यक्तीजवळ. त्यानंतर त्याची काही नुकसान भरपाई झाली असेल त्याची नुकसान भरपाई पण देतो, पण उपचार तुम्ही घ्या असं सांगितल्यानंतर डॉक्टरांनी तीन दिवस उपचार केले. उपचारादरम्यान सर्वसाधारण बारा ते सोळा हजार रुपये खर्च आला. या खर्चाचा तपशील मी आज अर्जासोबत जोडत आहे. तो खर्चसुद्धा जगदीश भोसले यांनी केलेला आहे. तो खर्च हे त्यांना देणे लागतात. आजवर एक रुपया देखील आशिष भोसले यांनी या त्यांच्या उपचारासाठी किंवा यांना मदत म्हणून केलेली नाही. दरम्यानच्या काळातील पगार देखील यांचा अडवून ठेवलेला आहे. आणि आठ महिने विश्रांती केल्यानंतर सर्वसाधारण एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ज्यावेळेस ते कंपनीत नुकसान भरपाई आणि पगाराची मागणी करायला गेले, त्यांनी सांगितलं की साहेब माझी परिस्थिती खूप बेताची आहे, कृपया माझा मला पगार द्या आणि माझं काही नुकसान भरपाई असेल तेवढी द्या. याचा राग मनात धरून त्यांनी त्याला राजाराम यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, जातीवाचक विधान केलं आणि त्यांना सांगितलं परत जर माझ्या कंपनीत आलास तर मी तुला इथली कंपनी धुवून काढायला लावेन. अशा मुजोर मालकाला कारवाईसाठी यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल केली. त्या अनुषंगानं त्यांच्यावर संबंधित आशिष भोसलेंवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल झाला. याचाच राग मनात धरून त्यांनी मोबदला मागितलेला आहे. बघा, त्यांनी वीस लाखाची खंडणी मागितली म्हणून पोलिसांना हाताशी धरून, मी जबाबदारपूर्वक बोलतोय एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, पोलिसांना हाताशी धरून त्यांनी सांगितलं की ह्या व्यक्तीनं जी आत्ता त्रेचाळीस टक्के अपंग आहे, अजून त्यांच्या हाताच्या बोटाचं अपंगत्व सिद्ध झालेलं नाही, अशा व्यक्तीने त्यांच्याकडून वीस लाखाची खंडणी मागितली. मी आज सुद्धा असंच म्हणेन की त्यांनी वीस लाखाची खंडणी नाही तर त्यांचा त्यांनी मोबदला मागितलेला आहे. या मोबदल्या कसा, त्यांना तीनशे रुपये हजेरी होती, तीनशे गुणिले तीस दिवस केले तर नऊ हजार होत आहेत, नऊ हजार गुणिले बारा केले आणि बारा म्हणजे सर्वसाधारण दोनशे अठ्ठावीस महिने गुणिले जर नऊ हजार केले तर त्याची किंमत सर्वसाधारण वीस लाख पंचावन्न हजार इतकी होते. तर या अनुषंगानं ते मागतायत ते मोबदला भले एक रकमी नका देऊ, पण निश्चित स्वरूपात त्यांच्या झालेल्या नुकसानीचं त्यांचं तर हयात हे बोट गेलेलं आहे. ते वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंतचाच पगार मागतायत आणि यासाठी त्यांनी जो अट्टहास मांडला आहे आशिष भोसलेंनी पोलिसांना हाताशी धरून, तर अशा बालबुद्धी बैलबुद्धी भ्रष्ट अधिकाऱ्याला मी या तीव्र शब्दात निषेध करतोय त्यांच्या वागणुकीचा. आणि अशा दिव्यांग व्यक्तीवर गुन्हा दाखल केलाय तो जोवर मागं घेतला जात नाही तोपर्यंत हा लढा माझा अविरत चालू राहणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी जर या विषयात लवकरात लवकर पंधरा दिवसाची मुदत प्रशासनाला दिलेली आहे, या वेळेत जर त्यांना नाही मिळाला नाही तर निश्चित स्वरूपात येत्या नऊ ऑगस्टला ऑगस्ट क्रांती दिनी मी लक्षवेधी आंदोलन, त्याचप्रमाणे मी माझं आमरण उपोषण चालू करत आहे. हे समस्त जण जाहीर असावे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
इबनेजर कंपनी आहे.
काय?
इबनेजर कंपनी आहे.
मालकाचं नाव काय?
आशिष भोसले.
अपघात होऊन किती दिवस झाले?
अपघात होऊन आत्ता आठ आठ आठवा महिना, सातवा आठवा महिना.
आठ. आणि तुमच्यावर खंडणीचा गुन्हा कधी दाखल झालाय?
हा आत्ता एक दहा बारा दिवस झाले, एकवीस तारखेला.
त्यांनी एकवीस तारीख यांनी आता पोलिसांवर आरोप केलाय की पोलिसांनी संगनमत करून अं, तुमच्यावर गुन्हा दाखल केलाय.
हां.
तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, माझ्यावर हा आरोप आहे. मी खंडणी मागू शकत नाही ना, मी अपंग माणूस आहे. मी माझी भरपाई मागितली होती. त्यांनी मला सात महिने देतो देतो बोलले. त्याच्यानंतर मला शिवीगाळ केली.
किती भरपाईची रक्कम किती मागितली होती तुम्ही?
मी रक्कम मागितली, तुम्हीची जी इच्छा आहे त्याप्रमाणे मला द्या असं बोललो होतो. अशी एकमुखी रक्कम आकडा काहीच मी बोललेलो नाही त्यांना.
मग आकडाच नव्हता त्यात. मग मग आता ही वीस लाखाची खंडणी त्यांनी त्यांच्या मनाने केली.
हां.
मग आता तुमची मागणी काय कलेक्टर?
आमची मागणी आहे की जे माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे त्याची तप तपास करावा की का केलेला आहे एका अपंग व्यक्तीवर.
हम्म.
तो गुन्हा माघारी घ्यावा आणि मला माझ्या हाताची जी भरपाई आहे ती आपली त्यांनी मिळवून द्यावी.
चला.
निवेदन दिले.